नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 11 मे 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती राहता आवक आली आहे 11 क्विंटल, किमान दर 4200 रुपये, कमाल दर 4268 रुपये, सर्वसाधारण दर 4250 रुपये. पुढील बाजार समिती तुळजापूर आवक आली आहे 50 क्विंटल, किमान दर 4250 रुपये, कमाल दर 4250 रुपये, सर्वसाधारण दर 4250 रुपये. पुढील बाजार समिती अमरावती आवक आली आहे 1935 क्विंटल, किमान दर 4250 रुपये, कमाल दर 4400 रुपये, सर्वसाधारण दर 4325 रुपये जात आहे लोकल सोयाबीन. पुढील बाजार समिती सोलापूर आवक आली आहे 51 क्विंटल, किमान दर 4100 रुपये, कमाल दर 4350 रुपये, सर्वसाधारण दर 4240 रुपये जात आहे लोकल सोयाबीन.